सोबत आहेत doctor Vijay Shingnapure, doctor Anand Barde, doctor Keshav Warke, Shubhangi Dule, doctor Swati Dharmadhikari, doctor Dilip Barahate, doctor Vilas Bhure. तर आमच्या सर्वांतर्फे पुनश्च एकदा आपलं हार्दिक स्वागत. आजची जे काही प्रेस कॉन्फरन्स ठिकाणी आयोजित केली त्याच्या मागचा उद्देश असा आहे की आमच्या या Maharashtra Association of Social Work Educators या राज्यातील समाजकार्य महाविद्यालयीन शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संघटनेला तीस वर्ष पूर्ण झालेले आहे. It's a pearl jubilee year. तर त्यानिमित्त आणि त्याच वेळेला प्रजासत्ताक भारताला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले, म्हणजे भारतीय संविधानाची अंमलबजावणी जेव्हा सुरू झाली त्याला देखील पंच्याहत्तर वर्ष आज पूर्ण झालेले आहेत या सव्वीस जानेवारीला. त्यानिमित्त आम्ही Republic India at seventy five and beyond या विषयावर राष्ट्रीय परिषदेचं आयोजन नागपूरला वनामती सभागृह जे आहे व्ही आय पी रोड धरमपेठला त्या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. प्रजासत्ताक भारताला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्याबद्दल मला वाटतं पूर्ण आपल्या महाराष्ट्रात तरी हा पहिला असा कार्यक्रम आहे की जो असा परिषदेच्या रूपाने आयोजित केला गेलेला आहे.